माजी मंत्री धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा प्रकरणामध्ये आज कोर्टाने मोठा दणका दिलेला आहे. कोर्टाने धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळली आहे. तसेच करुणा मुंडेंना दोन लाखाची पोटगी देण्याचा निर्णय हा कायमस्वरूपी ठेवण्यात आलेला आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे करुणा शर्मांना मोठा दिलासा मिळाला आहे. माझगाव सत्र न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी पार पडली. धनंजय मुंडे यांनी वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका देखील दाखल केली होती. यामध्ये आतापर्यंत चार सुनावण्या पार पडल्या. आज अंतिम सुनावणी पार पडली, त्यानंतर ही याचिका फेटाळण्यात आली आहे. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. करुणा मुंडे यांनी सादर केलेल्या कागदपत्राच्या आधारे धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांना माझगाव सत्र न्यायालयाचा मोठा दणका म्हणावा लागेल. त्यांची याचिका जी आहे ती फेटाळण्यात आली आहे. वांद्रे न्यायालयाने करुणा मुंडे यांना दर महिन्याला दोन लाख रुपये पोटगी द्यावी असे आदेश धनंजय मुंडे यांना दिले होते. धनंजय मुंडे यांकडून याला आव्हान देणारी याचिका माझगाव सत्र न्यायालयात दाखल केली होती. ती याचिका आज न्यायालयाने फेटाळली आहे. धनंजय मुंडे यांचे अंतिम मृत्यूपत्र करुणा शर्मा यांच्या वतीने कोर्टात सादर करण्यात आलं होतं. या इच्छापत्रानुसार धनंजय मुंडेंनी आपला उत्तराधिकारी आपल्या पाचही मुलांना केले आहे, तर श्रीशिव मुंडेला आपले अंत्यसंस्कार करण्याचे अधिकार देखील दिले आहेत. यामध्ये धनंजय मुंडे यांनी त्यांचे वारसदार म्हणून पाचही मुलांना घोषित केले आहे.